नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता शिक्षकांनी आर टी ई ॲक्ट अर्थात मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षणाचा अधिकार कायदा म्हणजेच की दोन हजार नऊ अंतर्गत वाढवलेल्या मुदतीत शिक्षण पात्रता परीक्षा म्हणजेच की टी ई टी उत्तीर्ण केलेल्या ज्यांना केवळ मूळ नियुक्तीच्या वेळी टी ई टी प्रमाणपत्र नव्हते कारणास्तव सेवेतून काढून टाकता येणार नाही, अशा ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण निकालाचा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश बी आर गवई आणि न्यायमूर्ती विनोद चंद्रन यांना ध्येयस्थ खंडपीठाने हा निकाल दिलेला आहे. म्हणजेच की वाढीव मुदत हा एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस होती, परंतु ज्या शिक्षकांनी या मुदतीपूर्वी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केली आहे त्यांना सेवा केवळ मुक्त नियुक्तीच्या तारखेला पात्र नसल्याने समाप्त करणे चुकीचे आहे. कारण की न्यायालयाने खंडवलेल्या व सर्वोच्च न्यायालयाने याचिका दाखल केलेली होती. कारण कानपूर ना नगर येथे दोन सहाय्यक शिक्षकांनी दोन हजार बारा मध्ये नियुक्त करण्यात आलेले होते. त्यांनी वाढीव मूर्तीसाठी म्हणजेच की दोन हजार चौदा पर्यंत टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केली होती. नियुक्तीच्या वेळी त्यांना टी ई टी प्रमाणपत्र नव्हते. याच कारणामुळे जुलै दोन हजार अठरा मध्ये त्यांनी सेवेतून काढून टाकण्यात आलेले होते व शिक्षकांनी उच्च न्यायालय दाफ घेतली व अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये सेवा समाप्तीचा नियम कायम ठेवल्यानंतर आता सर्वोच्च न्यायालयाने आव्हान दिलेले होते की सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना नमूद केले की आर टी ई कायद्याचा कलम दोन हजार सॉरी तेवीस मध्ये दोन हजार सतरा मध्ये दुरुस्ती शिक्षकांना आवश्यक पात्रता पूर्ण करण्यात यावी व एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस पर्यंत वाढवण्यात आली. परंतु आता बारा जुलै दोन हजार अठरा रोजी सेवेतून काढून टाकण्यात आले. तारखेपूर्वी दोन हजार चौदा मध्ये पर्यंत टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केलेले मग अपात्र ठरवले जाऊ शकते. टी ई टी पात्रतेचा अभाव सेवेतून काढून टाकण्यात एकमेव कारण असल्यामुळे म्हणजेच की उच्च न्यायालयाने निर्णय रद्द करण्यात दोन्ही शिक्षकांना तत्काळ पुन्हा सेवेत घेण्याचा आदेश दिलेला होता. मग आता सर्व अनुषंगिक लाभ मिळतील, मात्र मागील वेतन मिळणार नाही. तर असा महत्त्वपूर्ण निकाल न्यायालयाने दिलेला असून शिक्षकांच्या वतीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद.